जन्मदिनमिदं अयि प्रिय सखे, जन्मदिनमिदं अयि प्रिय सखे, शन्तनु तुझे.
नमस्कार सर्व. अ, आज भाजप पक्षाच्या, शिवसेना, आरपीआय या सर्व नेते मंडळींचा आज मी आभारी आहे की त्यांनी आज जो माझ्यावरती ठाम विश्वास ठेवलेला आहे आणि तीच मी एक शुभेच्छा वाढदिवसानिमित्त आज मी मानतोय. आणि आज तुम्हाला सांगू इच्छितो की सत्तावीस नोव्हेंबर आज माझा वाढदिवस आहे, आज गुरुवार आहे आणि तेरा नोव्हेंबर रोजी मी भाजप पक्षामध्ये प्रवेश केलेला, तेव्हा सुद्धा गुरुवार होता. वीस नोव्हेंबर रोजी मी पक्ष आपल्या प्रचाराचा जो शुभारंभ केलेला आपण प्रभाग क्रमांक सहा साठी, मी आणि मयुरी सिद्धांत शेलार यांनी, तो सुद्धा वीस नोव्हेंबर रोजी गुरुवार होता. आज सत्तावीस नोव्हेंबर रोजी सुद्धा गुरुवार आहे आणि चार डिसेंबर रोजी सुद्धा गुरुवार आहे, जिकडे कुलदीपक भाई शेंडे आणि महायुतीचे सर्व उमेदवार यांची विजय मिरवणूक निघणार, हा ठाम विश्वास मी आपल्या चॅनलच्या माध्यमातून खोपोलीकरांच्या ज- जनतेला सांगू इच्छितो. प्रभाग क्रमांक सहाच्या जनतेला आवाहन करू इच्छितो की कुलदीपक भाई शेंडे जे आपले नगराध्यक्ष जे उमेदवार आहेत, त्यांची धनुष्यबाण ही निशाणी सहा नंबर बटनवरती आहे आणि सहा अ मध्ये मयुरी सिद्धांत शेलार पाच नंबर बटनवरती ब- धनुष्यबाण ठिकाणी बटन दाबून त्यांना विजय करायचे आहे. मी स्वतः सहा ब मध्ये उभा आहे. चार नंबर समोरील कमळ समोरील बटन दाबून मला भरघोस मतांनी आपण निवडून द्यावे ही विनंती. आणि मी हे सुद्धा सांगू इच्छितो की गेल्या पाच वर्षापासून आपण खोपोलीकरांची जी सेवा करतोय आणि तशी सेवा आणि आदर खोपोलीकरांसाठी माझा असणार आहे. आपल्या भरघोस मतांनी आज मी Khopoli नगर परिषद मध्ये जाणार आहे, हा ठाम विश्वास मला आहे आणि मी अगोदर जी कामं केली त्यापेक्षा अधिक कामं मी येत्या काळामध्ये करणार, हे मी खोपोलीकरांना सांगू इच्छितो.
बाई, हात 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 ठेवूनच इकडे जरा बघा एकदा हा.
लोकांना असं वाटतं की कधी तीन तारीख येते, कधी मतपेटी उघडते आणि आम्ही संजय आमदार तन्ना साहेबांना कधी शुभेच्छा येतो नगरसेवकाच्या. मला पुन्हा एकदा वाढदिवसाच्या खूप शुभेच्छा.